नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होतायचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आई म्हणतात, इकडे मकरंदनी बोरथळचं घर विकलं आणि सगळंच बदलून गेलं. तर बाबा म्हणतात, शुभा, मकरंदने जर का बोरथळचं घर विकलं नसतं तर तू केटरिंग कंपनी सुरू करू शकली असतीस का? तर आई म्हणतात, माहिती नाही, म्हणजे मला असं फक्त एवढंच माहिती आहे की आला दिवस आनंदाने साजरा करायचा आणि तुम्ही सोबत असाल तर ते काय आणि हे काय, माझ्यासाठी दोन्ही छानच आहेत. तर आई आणि बाबा हसतात. तर आई म्हणतात, अहो बघू किती वाजले. तर का गं काय झालं? तर आई म्हणतात की जेवण आता निघेल ना वेळेवर घरून, म्हणजे आत्ता निघालं तर वेळेवर पोहोचेल तिकडे. आणि मग बाबा इकडे हात डोक्याला हात लावतात, शुभा शुभा म्हणतात. तर इकडे प्रेक्षकांनो, स्वीटी आणि शमिकाचं जेवण करणं सगळं व्यवस्थित सुरू आहे बरं का. शमिका पण सगळं व्यवस्थित बघतीये. तोपर्यंत फोन आलाय. शमिका तो फोन घ्यायला जाते, फोन उचलते आणि म्हणते, वहिनी त्या भारदेंचा फोन आहे. तर स्वीटी म्हणते, अरे बापरे, घे ना, बघ काय म्हणतायत ते, काय बोलतायत. तर भारदेंनी आता फोन केला आणि ते म्हणतात, हॅलो हॅलो. तर ते म्हणतात, हा मी तेच विचारायला फोन केला होता की किती वाजेपर्यंत याल तुम्ही. तर एक मिनिट हा, मी स्वीटी वहिनीलाच फोन देते, ती सगळी कल्पना देईल तुम्हाला, असं शमिका म्हणते आणि स्वीटीकडे फोन देते. तर स्वीटी बोलते, हॅलो, हा नमस्कार सर, कधीपर्यंत येईल इथे जेवण, असं ते विचारतात. तर स्वीटी म्हणते, जेवण म्हणजे तसं तयारच आहे, थोड्या वेळात नाही म्हणजे अर्ध्या तासात आमची गाडी निघेल इथून आणि 4-5 माणसं सुद्धा येतील. तर ते म्हणतात, ग्रेट, ठीक आहे, thank you. आणि प्रेक्षकांनो, फक्त निघायच्या आधी फोन करा असं सांगतात आणि अर्ध्या तासाने निघाला तर वेळेत पोहोचाल तुम्ही, पण अर्ध्या तासात निघा नक्की. तर स्वीटी हो हो नक्की निघू असं म्हणतात आणि म्हणतात, हॅलो हॅलो, आणि त्यामध्ये शेंगदाणे तर नाही टाकले ना, असं ते विचारतात बरं का. तर स्वीटी म्हणते, नाही नाही अजिबातच नाही, तुम्ही सांगितलंय तसंच केलंय मी, आणि तुम्ही पण येताना त्यांच्याबरोबर असं ते विचारतात. तर स्वीटी म्हणते, हो हो आम्ही येतोय, सगळेच येतोय, असं म्हणत आता फोन ठेवलेला आहे बरं का प्रेक्षकांनो. इथे शेंगदाण्याचं कूट घातलंय का नाही परत एकदा विचारलंय आणि मग फोन ठेवून दिलाय. आता स्वीटी सगळ्यांना म्हणते, चला चला पटापटा आवरायला लागेल आपल्याला, आता पॅकिंग करून ना आपण सगळं सामान टेम्पोमध्ये भरायचंय, चला चला आवरूया, झालंय ना आपलं, हे शिजलंय का वगैरे असं सगळं चाललंय. आणि मग बाबा इकडे आता म्हणतात, बघ आता मी म्हटलं होतं किती शांत दिसतेस तू आणि मग झालं तुझं सुरू, तिकडचं आवरलं असेल का, ऑर्डर गेली असेल की नाही. ताई म्हणतात, अहो तसं नाही, स्वीटी पहिल्यांदा करतेस ना सगळं, असं म्हणत आई पुढे म्हणतात, भांबावून जाऊन काही विसरायला नको. तर बाबा म्हणतात, अगं नाही विसरणार ती, आणि शमिका आहे ना तिच्याबरोबर. तर आई पण म्हणतात, हो शमिका आहे, नर्मदा ताई आहेत, बाकीच्या बायकाही आहेत, त्या बायकांना खूप मनापासून काम करतात हो सगळं, असं आई कौतुक करतात बरं का त्या बायकांचं. आणि म्हणतात, खरं सांगू का, मी आयुष्यात प्रॉपर्टी वगैरे नाही जमवली असेल, पण जीवाला जीव देणारी माणसं मात्र जमवलेत. तर बाबा म्हणतात, आणि तेच तर सरते शेवटी महत्वाचं असतं ना, असं सगळं बोलणं चाललंय. तोपर्यंत आईचं रस्त्याकडे लक्ष जातं आणि ते म्हणतात, अहो आठवतंय का तुम्हाला आपण अंबरनाथला आलो होतो त्या तिथे शिवमंदिरात. तर बाबा पण म्हणतात, हो किती वर्ष झाली ना त्याला. आणि मग प्रेक्षकांना जुन्या आठवणींना उजाळा दिलाय बरं का आई आणि बाबांनी. बाबा म्हणतात, मकरंद तेव्हा ना दुसरीच असेल. तर आई पण म्हणतात, हो हो दुसरीच होता, किती बदललाय नाही अंबरनाथ, पूर्वीसारखं काही राहिलंच नाहीये. तर बाबा म्हणतात, हे बघ जगात एकच गोष्ट स्थिर असते ती म्हणजे बदल, असं म्हणत दोघं जण हसतात. तर आई म्हणतात, मुलं किती कंटाळली होती चालून चालून.
मकरंद तर इतका कंटाळा होता, इतक्या कटकट करत होता, अजून किती पुढे जायचंय, अजून किती पुढे जायचंय. आणि मग मुलांना तुम्ही कांदे बटाटे करतात ना, तसं तुम्ही मकरंदला पाठीवर घेतलं होतं आणि सगळं अंतर तसं चालला होता. मकरंदला खरंच खूप लळा होता हो तुमचा. तर बाबा विचारतात, त्याला आता सगळं आठवत असेल का गं हे? तर आई म्हणतात, आत्ता नसेलही आठवत, म्हणजे बघा ना, समीर, मितू हे त्याच्यापेक्षा मोठे आहेत, मी दोघांनाही बघितले, म्हणून तुम्हाला सांगते की मुलांच्या त्या सगळ्या अवस्था बघितल्या आहेत मी. म्हणजे मुलं जेव्हा टीनेज असतात ना, त्यावेळेला त्यांचे पालक म्हणजे त्यांचे दुश्मनच वाटत असतात आणि मग त्याच्यानंतर पुढे जरा जाणीव होते पालकांबद्दल आणि मग नंतर 25शीत आल्यानंतर पालक तर त्यांना नकोसेच वाटतात, असं सगळं आई बोलतात. आणि प्रेक्षकांना इकडे आता स्वीटी आणि शमिका पुढची लिस्ट करतायत. 4-5 टेबल, बाउल, प्लेट सगळं झालंय. तर प्रेक्षकांनो आता आत्याबाई आल्यात बरं का तिकडनं, हळूच हळूच कशा आल्यात बघा. स्वीटी चमचे वगैरे सगळं पुढे ऍड करायला सांगते, तिकडे लॅपटॉपवर कामच करतात बरं का. चमचे गेले, अजून काही राहिले का वगैरे असं सगळं चाललंय. तर आत्याबाईंनी काय केलंय बघा प्रेक्षकांनो, आत्याबाईंनी तिकडे ती भाजीची कढई ठेवली, ती उघडली आणि त्याच्यात अक्षरशः ते दाण्याचं कूट भराभरा ओतून टाकलंय आणि फॉईल पेपर आपल्याला द्यायला लागणार होते आणि तोपर्यंत भांड्याचा आवाज आला आणि मग प्रेक्षकांनो यांचं लक्ष तिकडे जातं. तर आत्या तुम्ही इथे काय करताय असं स्वीटी आणि शमिका दोघी जणी विचारतायत बरं का त्यांना. तर आत्या म्हणतात, अगं मी ना बघायला आले, सगळं व्यवस्थित आहे ना, तयारी वगैरे झाली की नाही असं म्हणून, सगळं तयारी झाली ना असं विचारतायत. तर शमिका लगेच बघते, तर स्वीटी म्हणते की हो तयारी झाली, आता फक्त पॅक केलं की झालं सगळं. तर अगं अगं आवरा पटापट, पॅकिंग तर करायला एवढा वेळ लागतो, शुभा असती तर तेवढ्यात टेम्पो पण भरून झाला असता, असं आत्याबाईने टोमणा मारलाय. आणि म्हणतात, आणि काय गं तुम्ही दोघी इथे काम करताय आणि त्या बाकीच्या सगळ्या बायका तिथे चहा पीत बसल्यात. तर स्वीटी सांगते, नाही आता ते काय आहे ना, हे सगळं जेवण गरम आहे, त्याची वाफ जाण्याची वाट बघतोय आम्ही, ते गरम जेवण आम्ही डब्यात भरू नाही शकत, खराब होईल म्हणून. तर लगेच आत्याबाई हो का, हो हो असं म्हणतात आणि चालू दे तुमचं असं म्हणत ना तिकडनं आता निघून जात आहेत. पण त्यांचा चेहरा एकंदरीत सस्पिशियस वाटतोय. आता खरा शोध लागेल का या दोघींना की नेमकं काय झालंय किंवा काय होणार आहे ते. तर प्रेक्षकांनो आई आणि बाबा पुढे काय बोलतायत बघूया. जरा गप्पा मारायला बराच वेळ मिळालाय. आई पुढे म्हणतायत बाबांना, मुलं ना मोठी झाली ना की त्यांना त्यांच्या जीवावर सोडून दिलं पाहिजे. तर बाबा म्हणतात, हे चक्क तू बोलतेस. तर आई म्हणतात की माझं म्हणजे माझंच हे होतं, त्यांच्यावर लक्ष राहतं. काय होतं ना की मला सारखं वाटत राहतं गॅस बंद करतील की नाही, दूध फ्रीजमध्ये टाकतील की नाही. तर बाबा म्हणतात, अगं नाही टाकलं तर नासेल ते, पण पुढच्या वेळेला त्यांच्या लक्षात राहील की दूध आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचंय, दूध फ्रीजमध्ये नाही टाकलं तर ते नासेल आणि ते जबाबदारीने कळतील आणि असंच शिकतात ना मुलं. आणि आपल्याला पण काय म्हणजे आधीपासूनच येत होतं का, आपण पण असंच शिकलो ना. तर आई पण हो म्हणतात. तर बाबा पुढे म्हणतात, मी खूपदा विचार करतो की इतकीशी छोटीशी चिमणी कितीदा म्हणजे एकटी राहते की ती त्यात तिचं पिल्लू तिच्याहून लहान, पण एकदा का पिल्लाला म्हणजे उडता आलं की ती जाते ना सोडून आणि स्वतःचं वेगळं जग निर्माण करते, तर ती चिमणी जात नाही बरं त्या बाळाकडे. तर बाबा तर प्रेक्षकांना आई पुढे बाबांना म्हणतात, तुम्ही मला माहिती आहे हे सगळं तुम्ही मला म्हणताय ना. तर आई म्हणतात, तुम्ही तुला असं नाही गं, पण समस्त स्त्री वर्गाला मी असं म्हणतोय, असं बाबा पुढे म्हणतात. अगं आपण जेव्हा ना फार मदत करायला जातो ना तेव्हा त्यांना आपण आणखी पंगू करतो. हे ना आम्हाला मॅनेजमेंटमध्ये पण शिकवलं जातं, असं म्हणतात की आपण सतत मदत करायला गेलो की आपल्यावर डिपेंडन्सी वाढते. आणि मग प्रेक्षकांना बाबा पुढे सांगतात आणि आपल्याला ते हवं असतं, म्हणजे कारण कुणाला तरी आपली गरज आहे ही कल्पनाच सुखद आहे आणि सुखद वाटते, पण ती चुकीची आहे, कारण कुणीही कुणाला आयुष्यभर पुरत नाही, असं बाबा एकदम म्हणतात बरं का. म्हणून वेळेत अंग काढून घेणं केव्हाही चांगलं, असं समजावतायत आता बाबा इथे आईंना. आई काहीतरी म्हणजे गप्प बसतात, काही बोलत नाहीत. हे बघून ना बाबा विचारतात काय झालं? तर आई विचारतात मी सांगू, आधी म्हणतात बाबा मी सांगू का तुला? तर आई विचारतात की काय झालं सांगा बघू. तर बाबा पुढे कसं म्हणतात, मी स्वीटीला फोन करून विचारू का, ऑर्डर गेली असेल का, असं म्हणत बाबा बोलतात. तर आई हसायला लागतात आणि म्हणतात कितीही ठरवलं ना तरी काळजी वाटते ना. तर बाबा म्हणतात तुझा तिच्यावर विश्वास नाहीये का? तर आई म्हणतात आहे, आहे हो, विश्वास आहे. तर बाबा म्हणतात अगं मग थांब ना, ऑर्डर गेल्यावर ती स्वतः तुला फोन करेल, तू आता माझ्याबरोबर आहेस ना, तू अख्खी माझ्याबरोबर राहा, तिन्ही शुभा माझ्याबरोबर असल्या पाहिजेत. तर आई विचारतात तिन्ही शुभा? तर बाबा म्हणतात की हो, तनाने मनाने आणि धनाने. तर आई म्हणतात अहो काय तुम्ही बोलताय, असं म्हणत ना दोघांचं बोलणं चाललंय. आई पुढे म्हणतात बरं ठीक आहे, नाही करत फोन मी स्वीटीला. तर प्रेक्षकांना जरा आई बाबांना जरा मोकळा वेळ मिळालेला बघून ना खरंच खूप बरं वाटतंय. तर इकडे प्रेक्षकांनो इथे बघा सगळ्या बायका डबे वगैरे भरतायत, इथे जे काही पॅक जेवण त्यांना ऑर्डर पोच करायचे ते भरलेत, 5 डबे भरलेले आहेत. आणि मग डन असं इकडे स्वीटी म्हणताय. आणि मग नर्मदाताई आता तुम्ही आणि आता 3-4 जणी ह्या टेम्पो बरोबरच जा, म्हणजे काय आहे सगळं सामान डिलिव्हर व्यवस्थित होतंय का नाही ते बघा तुम्ही. आणि शमिका म्हणते वहिनी मी काय म्हणते अगं मी पण यांच्याबरोबरच जाते, म्हणजे कसं आहे ना तिकडे जेवढी जास्त माणसं तेवढं बरं पडेल. आणि मग स्वीटी पण तोच विचार करतोय, हो हो नाही ते ठीक आहे, तसं बरंच होईल, ठीक आहे जा तू पण. तर स्वीटी ताई काही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित घेतलेलं आहे असं इकडे नर्मदा मावशी म्हणतात. आणि पुढे म्हणतात शुभाताईंना तुमचा अभिमानच वाटेल की तुम्ही एवढा एकटीने पुढाकार घेऊन सगळी ऑर्डर पूर्ण केली ती याचा. तर स्वीटीच्या चेहऱ्यावर जरा स्माईल आले बरं का. तर आई नर्मदा मावशी म्हणतात आणि ही ऑर्डर जी काही आहे ना ती वेळेतच पोहोचेल आणि तुम्ही फक्त त्यांना फोन करून कळवा आम्ही निघाल्याचं. तर स्वीटी म्हणते की हो मी कळवते, तुम्ही जा लवकर आता बाहेर पडा असं म्हणत सावकाश राहा वगैरे असं म्हणत ना ते जेवणाचे डबे वगैरे आहेत ते आता बाहेर घेऊन चाललेत. तर स्वीटी आणि शमिका दोघी जणी तिथे अशा उभ्या आहेत. शमिका पण विचारते की आता निघू मी? तर स्वीटी म्हणते की हो तू पण निघ आणि तुला काही लागलं तर मला कळव. तर शमिका म्हणते येस don't worry bye असं म्हणत आता शमिका सुद्धा त्यांच्याबरोबर बाहेर पडली आहे. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते, नेमकं कसं काय काय होणार आहे ते.
सगळीजणं बाहेर गेल्यानंतर स्वीटीना देवाला हात जोडते आणि म्हणते, देवा आज माझी पहिली ऑर्डर जी काही आहे ती व्यवस्थितपणे पार पडली आहे. तर प्रेक्षकांना इकडे सीमाना फोनवर बोलते, हो सर पाठवते मी, चालेल कळेल, ठेवते. तर लगेच आत्याबाईंना धावत धावतच आलेत, सीमा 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 असं म्हणत. तर सीमा विचारते, आत्या काय झालं, झालं का काम? तर आत्याबाई म्हणजे धापतायतच नुसत्या, म्हणजे श्वास मोठमोठ्याने घेतायत. आणि सीमा म्हणते, बाप रे केवढा घाम आलाय तुम्हाला, तर काम झालं ना असं सीमा परत एकदा विचारते. तर आत्याबाई म्हणतात, हो हे बघ असं म्हणत ना रिकामी पुडी दाखवतायत ती, काम चोख केलंय मी असं सांगतात बरं का. तर सीमा तिच्याकडे बघून हसते. आणि प्रेक्षकांना एक मोठा ट्विस्ट आहे, तो काय आहे ते कळेलच तुम्हाला, तुम्ही बघत राहा बरं काय. आत्याबाई आणि सीमा ज्या काही बोलतायत ते बोलणं बघाच, पण शेवटी काय होतंय ते कळेलच तुम्हाला. तर इकडे आत्याबाई म्हणतात, स्वीटीला वाटलं तिने तिची ऑर्डर नीट पार पाडली आहे, पण तिला काय माहिती मी काय केलंय ते. अगो दाण्याचा कूट त्या भाजीमध्ये ना सगळा टाकला असं आत्याबाई सांगताय तिकडे सीमाला, आणि त्याचे परिणाम तिला भोगावे लागतील. तर सीमा म्हणते, आत्या तुम्हाला कोणी बघितलं नाही ना? तर आत्याबाई म्हणतात, अगं बघितलं ना. तर सीमा म्हणते, म्हणजे? अगं सगळ्यांनी बघितलं, त्या बायका आहे ना त्या बाहेर चहा पित होत्या आणि या दोघी लॅपटॉपवर काहीतरी काम करत होत्या. तर प्रेक्षकांना सीमाचा चेहरा बघा कसा झाला. आत्याबाई म्हणतात, भांड्यांचा आवाज आला ना त्या दोघींचं लक्ष गेलं ग, म्हणजे त्या दोघींनी बघितलं माझ्याकडे, पण त्याआधीच माझं काम करून मी मोकळी झाले होते. तर शाब्बास आत्या, एक नंबर काम केलंय तुम्ही, पण मला सांगा तुम्हाला एवढा घाम का आला? सीमा सीमा अगं काय सांगू, मी पहिल्यांदा असं काम केलं ग बाई, ते पण तुझ्या सांगण्यावरून केलं असं आत्याबाई बोलतायत बरं का इकडे. आणि म्हणतात, मला शेवटपर्यंत साथ देशील ना? तर सीमा म्हणते, ऑफकोर्स आत्या, तुम्ही प्लीज काही काळजी करू नका आणि मी तुम्हाला कधीच अंतर देणार नाही आणि आपल्या दोघींची टीम आहे ना ती एक नंबर आहे बरं का असं म्हणत सीमा असते. आणि प्रेक्षकांनो मोठा ट्विस्ट जो काही आहे तो असा आहे की सानूने हे सगळं बोलणं ऐकलेलं आहे दरवाजाच्या बाहेरून आणि आता जी काही वेळ येईल तेव्हा सानू बोलू दे, पलटू दे नको एवढंच आपण म्हणूया. आता पुढे काय होते ते बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर इकडे प्रेक्षकांनो आई आणि बाबा परत बाहेर पडलेत वाटतं, छान झाला नाही कार्यक्रम सगळा. तर बाबा पण म्हणतात की हो हो. तर आई म्हणतात पुढे किती केलं धोंडूताईंनी, मला नवीन साडी दिली. तर बाबा म्हणतात मला पण टॉवेल पाकीट सगळं दिलं, मला नाही म्हणता येत नाही, त्यांना वाईट वाटेल म्हणून. तेच मी किती म्हणत होते कशाला करता हे सगळं, पण जाऊ द्या म्हणून म्हणत होते, पण डोळ्यात पाणी आणून बोलल्या होत्या की करू द्या ना ताई. म्हटलं करा पण रडू नका असं आई बाबा बोलताय तिथे आणि छान हसताय. तर बाबा पुढे म्हणतात जेवण सुद्धा छान होतं, अगदी बोरथळ केटरिंग कंपनीचं नसून सुद्धा असं म्हणतात आणि दोघं जण हसतात. तोपर्यंत आईंचा फोन वाजलाय आणि आता आई फोनवर म्हणता इकडे बघायच्या आधी म्हणतात स्वीटीचा असेल, तर तो पण एकदा म्हणतात अगं बाई त्या भारदे साहेबांचा फोन आहे, काय झालं असेल असं आईंना टेन्शन आलं. तर बाबा म्हणतात अगं आधी फोन तर घे. तर आता फोन घेतलाय बरं का बाबा, आईंनी आता फोन घेतल्यानंतर आई काय भारदे साहेब काय बोलतात बघूया. तर भारदे तिकडनं बोलतात हॅलो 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 शुभाताई, जेवण फारच छान झालं होतं. दादांनी आणि वहिनींनी तुम्हाला कळवायला सांगितलंय. आवडलं का तुम्हाला? तुम्हा सगळ्यांना आवडलं ना? तर लगेच इकडे भारदे म्हणतात, हो हो खूपच आवडलं, सगळं व्यवस्थित झालं होतं, जेवण पण वेळेत आलं. वहिनी तर म्हणाल्या की पुढच्या महिन्यात त्यांच्या भावाच्या मुलीचा वाढदिवस आहे तेव्हा सुद्धा ऑर्डर तुम्हालाच देणार. तर आई लगेच म्हणतात, thank you thank you Bharde साहेब, तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवलात म्हणून आम्ही करू शकलो, खरंच thank you. वहिनींना पण सांगा. तर हो शुभाताई, चांगल्या कामाची कदर तर झालीच पाहिजे. ठीक आहे शुभाताई, 1-2 दिवसात मी तुमचं अकाउंट जे काही आहे ते सेटल करतो. तर आई म्हणतात, हो हो तुम्ही आमचं एवढं कौतुक केलं, तेवढ्या विश्वासाने आम्हाला जेवणाची ऑर्डर दिलीत, खरंच thank you Bharde साहेब, असं म्हणत ना फोनवरचं बोलणं झालेलं आहे. प्रेक्षकांना जेवण तर आवडलंय, आता पुढे बघूया काय घडणार आहे ते, कारण हा ट्विस्टच आहे बरं का. तर बाबा इथे म्हणत होते, मग काय झालं? तर आई म्हणतात, अहो त्यांना जेवण खूप आवडलं, दादांना पण आवडलं, वहिनींना पण जेवण आवडलं. तर बाबा म्हणतात, बघ म्हणजे स्वीटीने काम चोख केलंय. तर आई म्हणतात, म्हणजे गुणाची आहे माझी सून. मग भारद्यांचा फोन आला होता तेव्हा काय झालं असेल, काय झालं असेल, कसं झालं असेल, अरे देवा काय. तर आई म्हणतात, काय खरं तर मन चिंतिते वैरीनं चिंते असं म्हणतात ना, तर पहिल्यांदा वाईटच विचार येतात मनात, म्हणजे अजून तेवढा कॉन्फिडन्स नाही आलाय हो. तर बाबा म्हणतात पुढे की येईल येईल कॉन्फिडन्स, तोपर्यंत स्वतःवरती थोडा कंट्रोल ठेव. म्हणजे आज कशी थांबली स्वीटीला फोन करण्यापासून, तसा कंट्रोल म्हणतोय मी, असं बाबा समजतात बरं का आईंना. आणि म्हणतात त्यामुळे तुझ्या टीममध्ये सुद्धा ना आत्मविश्वास वाढेल आणि त्यात हे सुद्धा असेल की आईने एकदा सुद्धा फोन केलेला नाही. आणि प्रेक्षकांनो बाबा पुढे म्हणतात, म्हणजे त्यांना खात्री आहे की मी सगळं व्यवस्थित करणार. तर आई म्हणतात, नाही खरंच मी असा कधी विचारच केला नव्हता हो, मला असं नेहमी वाटायचं की मी फोन केला की त्यांना आधार वाटेल, त्यांना बरं वाटेल, म्हणून मी करत होते फोन. तर बाबा म्हणतात, वाटतो ना, आधारही वाटतोच, पण त्याचमुळे काय होतं, नुकसानही जास्त होतं असं समजावतायत बरं का बाबा. आणि म्हणतात, नाही एवढ्या तेवढ्यावरून ते तुला फोन करतील, मग ते स्वतंत्र कुठे झाले गं, नाहीतर ते सतत तुझ्यावर डिपेंडंट राहतील, असं बाबा इथे समजावतात. आणि म्हणतात, आणि आपण असेपर्यंत आपण आपल्या मुलांना स्वतंत्र केलेलं बरं नाही का, म्हणून मी म्हणत असतो की मुलांना जगू दे त्यांचं त्यांचं, असं सांगत असतो तुला, त्यांना जीवन जगायला त्यांना आवश्यक असं आपण शिक्षण दिलेलं आहे आणि त्यांच्यावर येणारी परिस्थिती त्यांना पुढे सुद्धा शिकवेल काही असेल ते. काय पटतंय का? तर आई म्हणतात की हो पटतंय ना असं म्हणून. आणि मग खरंच म्हणतात, मला ना प्रयत्नपूर्वक ना स्वतःचा स्वभाव बदलावा लागेल. म्हणजे मला असं वाटत होतं की मी मुलांची काळजी घेतेय, पण ना काय होतं, त्या काळजी घेण्यापोटी जे काही आहे ना, मी त्यांना स्वतंत्रपणे विचारच करू देत नाहीये, असं आई स्वतः म्हणतात. आणि हेच म्हणायचंय ना तुम्हाला? तर बाबा म्हणतात की हो मला हेच म्हणायचंय. तर आई आणि बाबा बोलतायत, तर बाबा म्हणतात, पण होईल हळूहळू सवय, आता त्याचं टेन्शन घेऊ नकोस आपण, तसं म्हणत ना परत हसतायत. तर आई म्हणतात, छे छे नाही घेत. तर बाबा म्हणतात, तू खूप चांगली आहे शुभा, I love you असं म्हणतात बरं का. आणि इकडे आई हसतायत बाबांकडे बघून आणि म्हणतायत मी पण. तर बाबा पण आई हसतायत बरं का. छान दोघांचा प्रवास चाललाय बरं का. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. प्रवास तर छान झालाय, पण नंतरचं टेन्शन जे काही आहे ते फारच मोठं आहे आणि ह्याची त्यांना कल्पना सुद्धा नाहीये तसं. तर आता कार्यक्रम करून घरी आलेले आहेत आणि घरात काय गप्पा चालल्यात बघूया आपण.
तर बाबा, आई सगळे बसलेत. तर स्वीटी म्हणते, आई आप कह रही थी ना की वो भारदे सर का फोन आया था, क्या कह रहे थे? तर आई म्हणतात, ते म्हणाले की त्यांना जेवण खूप आवडलं, अगदी दादांना पण आणि वहिनींना पण. तर प्रेक्षकांना ना इकडे स्वीटी म्हणते, हो नर्मदा मावशी पण शमिका जेव्हा आल्या होत्या ना तेव्हा तर त्यांना पण अच्छा रिस्पॉन्स मिळाला असं इकडे शमिका स्वीटी सांगते. तर मावशी त्यांना आपलं जेवण इतकं आवडलं ना की बास असं शमिका पुढे सांगते. तर बाबा म्हणतात, अरे आपलं जेवण सगळ्यांनाच आवडतं. तर आता प्रेक्षकांना ना शमिका म्हणते, मावशी मी तिकडे थांबले होते ना, मला ते लोकांचे रिस्पॉन्स वगैरे पाहिजे होते, रिॲक्शन्स पाहिजे होत्या, तर मी ते सगळे व्हिडिओ शूट करत होते. तर तिथली लोकं बोलत होती की बोरथळ केटरिंग कंपनीचं जेवण एकदम मस्तच असतं असं म्हणून. तर प्रेक्षकांनो आई म्हणतात, वा छान, बघ स्वीटी तुझा टेन्शन आलं होतं ना, पण सगळं कसं व्यवस्थित पार पडलं. तर बाबा म्हणतात लगेच, हे कोण बोलतंय? आणि मग प्रेक्षकांनो ना आई बाबा परत हसतात बरं का. बाबा पुढे म्हणतात, टेन्शन कुणाला आलं होतं, तिला की तुला? तर आई म्हणतात की अहो आलं होतं मला टेन्शन, म्हणजे प्रत्येक ऑर्डरच्या आधी मला टेन्शन येतंच असं पुढे सांगतात बरं का. पण यावेळेला मी नव्हते, समीर नव्हता, म्हणून जरा जास्त टेन्शन आलं होतं एवढंच असं आई सांगतात बरं का. तर स्वीटी सुद्धा मान डोलावते. तर शमिका पुढे म्हणते, जसं दर परीक्षेला येतं ना तसं. तर आई पण म्हणतात बरोबर आहे, तसंच टेन्शन आलं पाहिजे. काय आहे ना, टेन्शन जर आलं नाही ना तर आपल्याकडून चुका होतील की नाही असं पुढे समजावतात बरं का. म्हणजे लॉजिक वेगळं मांडतायत. ओव्हर कॉन्फिडन्स असेल तर नक्की काहीतरी आपण घोळ घालून ठेवतो असं आईंचं म्हणणं आहे. आणि आता टेन्शन आलं की कसं प्रत्येक गोष्ट दोनदा तीनदा आपण तपासून पाहतो हो की नाही. तर स्वीटी त्याला मान डोलावते आणि शमिका पुढे म्हणते, म्हणूनच ऑर्डर नीट पूर्ण होते आणि आपली ऑर्डर पूर्ण झाली असं सांगते बरं का. तर आई सुद्धा त्याला मान डोलावतात, बाबा सुद्धा हो म्हणतात. पण तोपर्यंत प्रेक्षकांना आता बेल वाजले, चला आम्ही बघतो असं म्हणत बाबा उठलेत बरं का. आणि आता पुढे काय होतंय, अरे या या तळेकर दादा, आम्ही तुमच्याविषयीच बोलत होतो, जेवण आवडलं असं मी ऐकलं असं बाबा पुढे म्हणतात. तोपर्यंत तळेकर दादांचा इकडे ना हेच बदललाय, जास्त बोलायचं नाहीये किल्लेदार, कुठे आहे तुमच्या मिसेस? तर आई लगेच म्हणतात, नमस्कार दादा बोला. तर नमस्कार घाला तुमचा चुलीत असं तळेकर दादा आता ओरडून बोलतायत बरं का, चिडून बोलतायत आणि ह्यांना कुणाला काहीच कळत नाहीये. सीमा बाहेर आली बरं का आता. तर या भारदेनी तुम्हाला सांगितलं होतं ना की असं पुढे म्हणतात की आता जर का माझ्या मुलीला जर काही झालं ना तर मी तुम्हाला कुणालाच सोडणार नाही अशी धमकी देतात बरं का ते भारदे. आणि आता प्रेक्षकांनो आता म्हणजे तळेकर धमकी देतात आणि एवढ्या विश्वासाने तुम्हाला ऑर्डर दिली होती आणि तुम्ही आता माझाच गळा कापलात वगैरे असं ना ते तळेकर ओरडून ओरडून बोलतात बरं का. आणि ह्या बाकी कुणाला काहीच कळत नाही की काय झालंय ते. बाबा पुढे म्हणतात, साहेब तुम्ही बसा ना, आपण बसून बोलूया वगैरे असं सांगतात. तर आता मी नाही पोलीस बोलणार असं ते तळेकर म्हणतात बरं का एकदम. आणि आता हे खरंच शॉकिंग आहे बरं का. इकडे सीमा सुद्धा अशी शॉक होऊन बघितल्यासारखी करते. आणि आता प्रेक्षकांनो आई पुढे म्हणतात, अहो पण म्हणजे आम्हाला अजून कळलंच नाही की नक्की काय झालंय, तुम्ही का रागवलाय तेवढे? अहो भारदेनी फोन करून सांगितलं की तुम्हाला जेवण खूप आवडलं, मग एकदम काय झालं साहेब असं आई विचारतायत. आणि मग प्रेक्षकांनो ना इकडे सगळ्यांनाच टेन्शन आलंय. तळेकर पुढे म्हणतात, तुम्हाला सांगितलं होतं ना की जेवणामध्ये दाण्याचा कूट टाकायचा नाही, तरी तुम्ही त्याच्यात जेवणात दाण्याचा कूट टाकला तर प्रेक्षकांना आता स्वीटी आणि शमिका एकदम अशा म्हणजे शॉक होऊन बघतायत आणि पुढे होऊन म्हणतात, अहो अहो आम्ही नाही घातलं होतं शेंगदाण्याचा कूट कशातच. तर ए चिमुरडे गप्प बस असं ना ते त्यांना ओरडतात बरं का दोघींना पण. आणि प्रेक्षकांना आता अरे ओरडा ओरडी आणि भांडणाचा आवाजच येतोय. तर माझ्याशी पंगा महागात पडेल हा तुम्हाला, मी सोडणार नाही तुम्हाला कुणालाच, असं त्या तळेकरांनी धमकी द्यायला चालू केली. आता स्वीटी शमिका दोघे एकमेकींकडे बघतात तर सीमा हसते. ते म्हणतात तुम्हाला सांगितलं होतं की जेवणात दाण्याचा कूट टाकायचा नाही, तुम्ही तुम्ही टाकला होता त्याच्यामध्ये. आणि मग प्रेक्षकांनो आता सीमाचं तोंड बघा कसं चाललंय. स्वीटी एकदम म्हणते नाही सर, अहो अगदी खरंच सांगते, मी सगळं व्यवस्थित चेक केलं होतं, कशातच अजिबात दाण्याचं कूट घातलं नव्हतं मी. आणि आता प्रेक्षकांनो ना सगळे इकडे तिकडे बघतायत बरं का, म्हणजे एकमेकांकडे बघतायत. तर माझी मुलगी का हॉस्पिटलमध्ये टाइमपाससाठी ॲडमिट आहे का असं ते विचारतात. आणि हे ऐकून सीमाला आनंदच होतोय बरं का प्रेक्षकांनो, पण बाकीच्यांना मात्र टेन्शन आलंय. तर आई म्हणतात अहो तुमची मुलगी हॉस्पिटलमध्ये काय काय झालंय काय नेमकं असं विचारतात बरं का. तर डॉक्टरांनी सांगितलंय तिला ॲलर्जी झाली असं ते तळेकर सांगतायत. आणि मग प्रेक्षकांनो पुढे बघा स्वीटी म्हणते अहो पण मी सगळं व्यवस्थित चेक केलं होतं सर, आम्ही दाण्याचा कूट नाही घातलेला. तर शमिका पण म्हणते अहो आम्ही खरंच कशातच दाण्याचा कूट घातला नव्हता असं दोघी जणी सांगतात बरं का. तर प्रेक्षकांना इकडे ते डॉक्टर काय खोटं बोलतायत असं म्हणत ना ते तळेकर ओरडूनच विचारतात बरं का इथे या दोघींना सुद्धा. आणि अहो दादा या मुली म्हणतायत ना तर त्यांनी खरंच खबरदारी घेतली असेल असं बाबा पुढे म्हणतात. आणि तुम्ही पहा ना तुमच्या मुलीला काहीतरी वेगळ्याच गोष्टीची ॲलर्जी झाली असेल असं इकडे बाबांनी म्हटल्यानंतर ना प्रेक्षकांनो ते तळेकर काय म्हणतात बघा, ए मला शहाणपणा शिकवायचा नाही असं म्हणत ना ओरडून बोलायला चालू करतात ते. तर आई म्हणतात अहो अहो ऐका ना दादा जरा प्लीज, म्हणजे काय आहे मला मान्य आहे की अनावधानाने काहीतरी झालं असेल कदाचित काहीतरी आमच्याकडून, पण काय आहे म्हणजे मुद्दामून कोणी काही केलं नाहीये आणि तुमच्या मुलीला त्रास होतोय त्याचा त्रास आम्हालाही होतोय असं ते इथे आई बोलत असतात. पण काय आहे ना म्हणजे आई कशा म्हणतात बघा पुढे, पण ही अशी आरेरावीची म्हणजे तिला लवकरात लवकर बरं वाटावं अशी आमची इच्छा आहे, पण अशी प्लीज दादागिरी किंवा आरेरावीची भाषा करू नका. तर लगेच ते तळेकर म्हणतात ओरडून, आम्हाला म्हणजे कसं बोलायचं ते शिकवायचं नाही, ओ मॅडम मला शहाणपणा शिकवायचा नाही असं म्हणतात. विश्वनाथ तळेकर म्हणतात मला असं एकदम ओरडून वगैरे बोलतात बरं का प्रेक्षकांनो. आणि आता ते पुढे म्हणतात माझ्या मुलीला जर का तुमच्यामुळे काही झालं ना तर तुमची खैर नाही असं इतक्या शब्दात बोलतात बरं का, धमकी वगैरे देतायत आता अशी. आणि आता प्रेक्षकांनो बघूया पुढे, सोडणार नाही मी तुम्हाला कुणालाच, चांगलाच अद्दल घडवीन मी अशी एकदम ओरडून ओरडून बोलतायत ते. आणि धमकी तर दिलेली आहे अशी, तर बाकीचे सगळे घाबरलेत बरं का, स्वीटी शमिका असं घाबरलेत. आता सगळ्यांनाच टेन्शन आलंय, पण सीमा मात्र हसते. तर पोलीस आलेत आता उद्याच्या भागामध्ये आणि समीर किल्लेदारला चला म्हणतायत तुमच्या विरुद्ध नगरसेवक तळेकरांनी तक्रार केली असं म्हणत सांगतात पोलीस येऊन. तर प्रेक्षकांकडे सीमा आ करून अशी बघते, तर स्वीटी म्हणते जे काही झालंय ते माझ्यामुळे झालंय, त्यामुळे तुम्ही मला अटक करा. तर प्रेक्षकांना आता उद्याच्या भागात नेमकं काय घडणार, सानू बोलेल का, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आपल्याला. आणि नेमकं जे काय ट्विस्ट येणार आहे हे सुद्धा कळेल. सीमाचं नाव पुढे येईल का, आत्याबाईंवरच बालंट येईल, हे बघत राहूया. त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.